आलता, स्वयंपाक करीत करीत लाईव्ह घेतला होता. तर आज लाईव्ह खरंच.
मम्मा.
हा.
अरे.
कुठं आहे खारी?
आलाय.
खारी काय आवडते का? त्याच्यापेक्षा मुर झालेली, सुर झालेली खारी राहते, चांगली नाही राहत. घ्यायची तर पावशेरची घे, पण चांगली नाही राहत खारी त्यांची, खाऊ सुद्धा वाटत नाही. बिस्किट सुद्धा आणले हॅपी हॅपी तुला आज. चिंबून गेलेली खारी सगळी. नमस्कार मंडळी, लवकर लवकर या, बोलूया थोडस लाईव्हला. तुला घ्यायची तर घे पावशेरची, तुला खायची तर.
उद्या सकाळी सकाळी खायला होतं.
हम्म.
आता नाही. आता वाटलंच तर खाईन एखाद दोन पीस.
हाय, कशा आहात तुम्ही सर्वजण? अशा सर्व ठीकच असता. मी पण मस्त मजेत. बघ, गेल्या मुंग्या दीपाली सगळ्या.
आता मम्मी गेले ती बाकीची गोष्ट आहे.
नाही नाही, किती आल्या होत्या रपारप.
माझ्या पायाला चावल्या. फोनचा आवाज मम्मी.
आ मोबाईलचा आवाज तुझ्या ते नको, माझ्या दुसऱ्या आवाज माझ्या मोबाईल मध्ये येऊ देऊ.
मी एकदम म्यूट करून पाहिले टीव्ही. यायला का आवाज का टीव्हीचा?
हे ह्याच्या खालून अजून फाटलं का काय की कणगुळी माई ग.
काय कंगुळ तुला काय लागायलंय का सारं?
पाण्यात भिजलं भिजलं का तिथं फाटायला लागली बघ, हाय का?
रात्री तेल लावू आपण. झेंडू बाम खाऊ तुझं थोडस.
अशी बी वाकडी राहू राहिली वाटतं आता. इथं नव्हती फाटत, मधून चुकले होत होते पण. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? अशा सर्व ठीकच असतात. चला तर मग हाय करा मला.
हम्म, गरमी आहे.
नमस्कार, हाय करा. कुठं कुठं माझा लाईव्ह बघताय तुम्ही? पटापट पटापट पटापट. ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा. ओम साईराम. Like, comment, share. ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब बी करा. हाय सांगा कुठं कुठं माझा लाईव्ह बघताय, कळू द्या मला बी तुम्ही माझा लाईव्ह कुठून कुठून बघताय. या चहा वगैरे घ्यायला. काही काही गोष्टीमध्ये माणसाने भांडणं, झगडणं, बोलणं बी जरुरी राहतं, बरोबर का? जय शिवराय, जय भीम, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असताना. चला तर मग माझ्या बी चॅनलला करत जा सपोर्ट.
नवीन गोष्ट नवीन केलाय जे करा
काय?
कोणता नवीन जे करा काय? हा?
जय ज्योती, जय क्रांती.
मी मामा बसायला मस्त पाणी घेऊन. बाई मम्मी, मला उद्या त्याला काही भगर फिगर आणली नाहीच ग तू.
हम्म टाक पासपोर्ट टाकायला पासपोर्ट धर ना आहे.
एक ते आठ आहे पासवर्ड काय? पासवर्ड येतं तुला आणि इकडे येत ना जात ना नुसते.
हॅलो, नेटवर्कच चलत नाहीये माझा. मग नाही काय झालंय त्याला तर.
लाईट तरी काय करते नाही का म्हणतो.
त्यांना असं अटकत अटकत दिसत असन पार. Bye bye, good night. एक खट्यात गुड नाईट.
आई,
सकाळ काहीच दिसा नाही. आज चालू झालं बंद करायच्या टायमाला चांगला चालू राहिला आता.
त्यांना नेट नाही तिकडं. अहो.